jilhyachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी साक्षी, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया अहिल्यानगर जिल्ह्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा जिल्ह्याची खबरबातमध्ये. माझ्या राजकीय जीवनात इतका गोंधळलेला निवडणूक आयोग मी कधीही पाहिलेला नाही, अशी कठोर टीका माजी मंत्री बाळासाहेब थोरात यांनी केली आहे. पूर्वीचे आयोग स्वायत्त असायचे, निर्णयाचा अधिकार त्यांच्या हातात असायचा आणि सत्ताधारीही त्यांच्या पुढे सावध असत. मात्र आता केंद्रापासून राज्यापर्यंत आयोग सत्तेच्या दबावाखाली काम करत असल्याचा गंभीर आरोप त्यांनी केला. राहुरी फॅक्टरी येथे ताहाराबाद रस्त्यावरील एक औषधाचे दुकान अज्ञात चोरट्यांनी फोडलाय. त्यातील 10 हजारांचा मुद्देमाल चोरट्यांनी लंपास केला. सीसीटीव्ही कॅमेऱ्यात आज पहाटे 2:43 3 चोरटे कैद झाले आहेत. राहुरी फॅक्टरी येथे आज सकाळी विशाल पाटेकर यांच्या मालकीचे साई सेवा मेडिकल दुकानाचे शटर उचकटल्याचं निदर्शनास आलं. चोरट्यांनी दुकानातील कॉस्मेटिक वस्तू व इतर 10 हजारांचा मुद्देमाल लंपास केला. 5 दिवसांपूर्वी याच दुकानाजवळील आदित्य ज्वेलर्स हे दुकान फोडून चोरट्यांनी सुमारे 1 लाखांच्या चांदीचा ऐवज लंपास केला. त्यापूर्वी एका दुकानासमोरील उभ्या असलेल्या चारचाकी वाहनाचे 2 चाके काढून चोरट्यांनी टायर लंपास केले. तसेच एका घरासमोरील कारचे 2 टायर व चाके काढून लंपास करण्यात आले, परंतु कोणत्याही गुन्ह्याचा तपास लागला नाही. राहुरी फॅक्टरी येथे पोलिसांच्या निष्क्रियतेमुळे गुन्हेगारी वाढत आहे. गुन्ह्याचा तपास लागत नसल्याने अनेकांनी चोऱ्या झाल्या तरी फिर्याद दिलेली नाही. पारनेर तालुक्यातील वडगाव सावताळ येथील भोबाळ वस्ती भागात शनिवारी सायंकाळी 5:30 वाजेच्या सुमारास बिबट्याने धुमाकूळ घातलाय. रावसाहेब भीमाजी भोबाळ यांच्या 3 शेळ्यांना बिबट्याने ठार मारलाय. अचानक हल्ला केल्यामुळे शेतकरी वर्गामध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालंय. घटनेची माहिती मिळताच वन विभागाचे अधिकारी सचिन गांगुर्डे व कर्मचारी घटनास्थळी दाखल झाले. त्यांनी पंचनामा केला व हल्ल्यात झालेल्या शेतकऱ्यांचं नुकसान भरपाई मिळवून देण्याची ग्वाही दिली. स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने फक्राबाद येथे वाळू माफियांविरुद्ध कारवाई करत आरोपीकडून 5,10,000 रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत केला. जामखेड पोलीस ठाण्याच्या हद्दीत आरणगाव ते हळगाव रोडने ट्रॅक्टर ट्रॉलीमध्ये गौण खनिज वाळू भरून ती चोरून चौंडीवरून हळगाव मार्गे फक्राबादकडे जाणार असल्याची माहिती पथकास मिळाली. पथकाने तत्काळ फक्राबाद गावच्या शिवारात हॉटेल मामाश्री जवळ सापळा रचून चालकास ताब्यात घेतलाय. रवींद्र उर्फ राम बाबासाहेब उबाळे असे त्याचं नाव आहे.
शहरात गावठी पिस्तूल विक्रीसाठी आलेल्या दोघांना पोलिसांनी रंगेहात जेरबंद करत एक गावठी पिस्तूल व जिवंत काडतूस जप्त केला. ही कारवाई श्रीरामपूर येथील अप्पर पोलीस अधीक्षक कार्यालयातील पथकाने रविवारी सायंकाळी केली आहे. अप्पर पोलीस अधीक्षक सोमनाथ वाकचौरे यांना गुप्त बातमीदारामार्फत साहिल शकील पिंजारी हा साथीदारासह टॉवर चौक परिसरात गावठी पिस्तूल विक्रीसाठी येणार असल्याची माहिती मिळाली. त्यानुसार वाकचौरे यांनी पथकाला तातडीने कारवाईचे आदेश दिले. जिल्ह्याची खबरबातमध्ये घेऊया छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, News 24 Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूया पुढील Batamya. खर्डा गावातील बसस्थानक परिसरात मोकाट जनावरांची संख्या वाढली आहे. ही मोकाट जनावरे आता बसस्थानकापुरती मर्यादित न राहता थेट शिर्डी हैदराबाद राज्य महामार्गावर ठाण मांडतात. महामार्गावर फिरणाऱ्या गायी, बैल, वासरे, शेळ्यांमुळे वाहतुकीला मोठा अडथळा येतो. त्यामुळे अपघाताची शक्यता वाढते. बऱ्याचदा मोकाट वळूची झुंज लागल्यास बसस्थानक परिसरात प्रवाशांची धावपळ होते. वळूच्या झुंजीमुळे अनेक वाहनांचे नुकसान झालंय. मराठवाड्याचे प्रवेशद्वार म्हणून खर्डा शहर ओळखले जाते. गावाला ऐतिहासिक पार्श्वभूमी लागली असून पर्यटन व तीर्थक्षेत्रात समावेश असलेल्या या शहरातील बसस्थानक परिसरात मोकाट जनावरे दिवसभर मुक्त संचार करताना दिसतात. लोकनेते बाळासाहेब थोरात यांच्या मार्गदर्शनाखाली संगमनेर शहर हे एक परिवाराप्रमाणे आहे. येथे सर्व समाजाचे लोक आनंदाने राहतात. ही परंपरा आपल्याला जपायची आहे. तरुणांना चुकीच्या मार्गाला लावून गुंडगिरी व दडपशाही करणारी प्रवृत्ती संगमनेरमध्ये खपवून घेणार नाही असा इशारा देत संगमनेर शहराचा परिपूर्ण आराखडा राबवणार असून विकास कामांसाठी निधी आणण्यात आमची PhD असल्याचं आमदार सत्यजित तांबे यांनी म्हटलंय. खंडोबा नगर शेवगाव येथे स्वामी समर्थ केंद्रात दत्त जयंतीनिमित्त गुरुचरित्र पारायण व अखंड पारायण सप्ताहाची भक्तिमय सुरुवात झाली. या पारायणात 500हून अधिक भाविक सहभागी झाले असून रोज सकाळपासून केंद्र परिसरात मोठी गर्दी पाहायला मिळते. नामस्मरण, आरत्या आणि सत्संगामुळे संपूर्ण परिसर भक्ती साधाने भरून गेला आहे. भाविकांसाठी केंद्रामार्फत विशेष व्यवस्था करण्यात आली असून पारायण सप्ताहात दररोज विविध धार्मिक कार्यक्रमाचे आयोजन केले जात आहे.
कोळगाव थडी येथे झालेल्या घरफोडीच्या गुन्ह्यात स्थानिक गुन्हे शाखेच्या पोलिसांनी कोळपेवाडी परिसरात 5 जणांच्या टोळीला अटक केलाय. त्यांच्याकडून 5,20,000 मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. अटक करण्यात आलेल्या आरोपींची नावे कपिले राजू पिंपळे, रोहित विशाल जगबंसी, योगेश रवींद्र उदावंत, गड्या उर्फ सोनू दशरथ शिंदे आणि नंदू राजू पिंपळे अशी आहेत. या आरोपींना कोपरगाव तालुका पोलीस ठाण्यात हजर करण्यात आलाय. शेवगाव शहरात भारतीय जनता पार्टीने निवडणूक प्रचाराची आघाडी घेत जोरदार शक्ती प्रदर्शन केलं. नगराध्यक्ष पदाचा उमेदवार रत्नमाला महेश फलके व 24 नगरसेवकांच्या प्रचारार्थ काढण्यात आलेल्या रॅलीला नागरिकांकडून मोठा प्रतिसाद मिळाला. आमदार मोनिकाताई राजळे यांच्या मार्गदर्शनाखाली भाजपाच्या 25 जागांसाठी आयोजित ही रॅली शहरातून उत्साहात पार पडली. पक्षाच्या झेंड्यांनी सजलेली वाहन रॅली, घोषणाबाजी आणि कार्यकर्त्यांची मोठी उपस्थिती यामुळे संपूर्ण शहरात निवडणुकीची रंगत वाढली. रॅलीत महिला, युवक व ज्येष्ठ कार्यकर्त्यांचा मोठ्या प्रमाणात सहभाग दिसून आला. आगामी निवडणुकीत भाजप मजबूत झाल्याची भावना स्थानिकांमध्ये व्यक्त होत आहे. जिल्ह्याची खबरबातमध्ये इथेच थांबतोय. तुम्ही पाहता News 24 Sahyadri.
jilhyachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.